नवरात्रीचे उपवास कोणाच्या भावना मला दुखवायचे नाहीये पण कडक निरंतर उपवासाच्या मागे लागून आता आधीच आपले हिमोग्लोबिन फार कमी आहे पाच सहाच्या पुढे वेगळे हिमोग्लोबिन नाहीये म्हणून महिन्याच्या कालावधीमध्ये पन्नास टक्के आरक्षण पन्नास टक्के मतदान पन्नास टक्के जबाबदारी आणि पन्नास टक्के नेतृत्व करत असताना या पद्धतीने आपण सगळेजण सामोरे जाऊ बावीस पासून आदिवाया आदिशक्तीचा जागर सुरू होतोय खऱ्या अर्थानं समोर सगळ्या आधीवायाचा जागर बसलेला आहे आणि या सगळ्या आदिमाया आदिशक्तीचा जागर होत असताना स्वतःच्या आरोग्याची जरूर काळजी घ्यावी कारण की मी प्रत्येक ठिकाणी सांगते नवरात्रीचे उपवास कोणाच्या भावना मला दुखवायचे नाहीये पण कडक निरंतर उपवासाच्या मागे लागू नका आधीच आपले हिमोग्लोबिन फार कमी आहे पाच सहाच्या पुढे काही किंवा हिमोग्लोबिन नाहीये फार सहा तर सात आठ पर्यंत भरतं इतकी वाईट अवस्था आपल्या शरीराची असताना सुद्धा या सगळ्या गोष्टींमध्ये सयाची हे साठ करू नका चांगल्या पद्धतीने आरोग्य आणि आरोग्याची जपवणूक ही आपण आपल्या महिलांच्या शरीरामध्ये केली पाहिजे खर तर सुपर वुमन म्हणून तरी स्वतःचा कुणी सुपर वुमन म्हणत असेल तर सांगा आम्ही सुपर वुमन नाही आम्ही वुमन माणूस म्हणूनच आम्हाला जगण्याचा आधी अधिकार द्या खऱ्या अर्थानं सन्मान द्या सुपर नावाखाली शंभर किलो तो आमच्या डोक्यावर नको आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाइट प्रत्येक अपडेट्स साठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या कुटुंबामध्ये प्रत्येक कामाचं विभाजन झालं पाहिजे आम्हाला मान सन्मान मिळाला पाहिजे तो तीनशे पाच दिवस दिवसाचा केवळ आठ मार्च जागतिक महिला दिवस साजरा करायची वेळ देखील येऊ नये दे तर खऱ्या अर्थानं पन्नास टक्के आरक्षणामध्ये एकावन्न टक्के आम्हाला कोणाच्या वाटायचं नको पन्नास टक्के असेल ते ते सन्मानपूर्वक मिळावं ही भावना समाजामधली आहे आणि म्हणून खऱ्या अर्थानं महिला भगिनी म्हणून महिलांचा हा संघर्ष महिलांची केलेली वाटचाल आणि या सगळ्या यशामध्ये तुम्हाला खरं नवरात्रीच्या मनापासून शुभेच्छा देते आणि थांबते धन्यवाद जय जैन, हिंद जय महाराज